नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. ऑल न्यू टोयोटा urban cruiser Taisor आणि dynamic SUV style advance feature आणि पॉवरमध्ये उपलब्ध झाली आहे. हिची सुरुवात 9 लाखापासून आहे. अनेक कलरमध्ये ग्राहकांनाही उपलब्ध होऊ शकते.
Right.
I'm Darshan from Shaurya Toyota, Sambhajinagar. ही टोयोटाची अर्बन क्रुझर टायसर आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन इंजिन मिळतात. एक जे आहे 1.2 लिटरमध्ये मिळतं आणि एक जे आहे 1 लिटर टर्बोमध्ये येतं. 1.2मध्ये आपल्याला 89 BHP power generate होते आणि टर्बोमध्ये जे आहे 100 BHP power generate होते. ॲव्हरेज वाईज जर बोलायचं झालं तर कंपनी क्लेम जे आहे ते 21.35 आपण क्लेम करतो. याच्यामध्ये आपल्याला ट्रॅपेझॉइडल ग्रिल दिलेली आहे. त्याच्यानंतर कॉस्मेटिक वाईज जर आपल्याला बोलायचं झालं, त्याच्यामध्ये आपल्याला हॅलोजन हेडलाईट्स मिळतात. अप्पर व्हेरियंट्समध्ये आपल्याला LED reflectors मिळतात. त्याच्यानंतर आपल्याला अलॉय डायमंड मशीन कटमध्ये अलॉय व्हील्स येतात. त्याच्यानंतर even start from the basic आपल्याला ड्युअल एअरबॅग्स येतात, ABS EBD येतं, कीलेस एंट्री आहे, शार्क फिन अँटिना दिलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला अप्पर व्हेरियंट्समध्ये आपल्याला 6 एअरबॅग्स हे ॲडिशनल मिळतात. त्याच्यानंतर driver side height adjustable पण आहे. त्याच्यामध्ये टच स्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम आहे. त्याच्यानंतर जी व्हेरियंटपासून, म्हणजे जे की सेकंड टॉप एंड व्हेरियंट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला I connect हा टोयोटाचा जो एक ॲप आहे तो सुद्धा कनेक्टिव्हिटी याच्यामध्ये मिळते. प्लस त्याच्यामध्ये engine start stop button, keyless entry हे सगळे फीचर्स आहेत. वायरलेस चार्जिंगचं सुद्धा आपल्याला याच्यामध्ये ऑप्शन मिळतं.
सेफ्टी?
सेफ्टी वाईज जर बोलायचं झालं तर याच्यामध्ये आपल्याला start from the basic EBS आहे, EBD आहे, दोन एअरबॅग हे स्टँडर्ड आहे आणि आपण जसं जसं अप्पर व्हेरियंट्समध्ये जातो त्याच्यामध्ये आपल्याला 6 airbags, ABS, EBD, vehicle stability control हे सगळे फीचर्स मिळतात.
ॲव्हरेज?
ॲव्हरेज वाईज आपल्याला कंपनी क्लेम जे आहे 21.35 कंपनी क्लेम आहे. आपल्याला ऑन रोडपर्यंत 20पर्यंत ॲव्हरेज मिळू शकतं. As per your driving conditions ते वॅरी होतं.
प्राइस?
प्राइसिंग जी आहे, बेसिक प्राइसिंग जी आहे आपली 9,30,000पासून स्टार्ट आहे. जर टॉप एंडपर्यंत जर बोलायचं झालं तर 13.5 लाखापर्यंत टॉप एंड व्हेरियंट जातं. एक शोरूम प्राईस जी आहे स्टार्टिंगची ती आपल्याला ऑलमोस्ट
बाकी SUV पेक्षा वेगळं काय आहे?
बाकी SUV पेक्षा आपल्याला डिझाईन वाईज जे आहे, डिझाईन वाईज डिफरन्स आहे. ट्रॅपेझॉइडल ग्रिल दिलेली आहे आपल्याला याच्यामध्ये, DRLs दिलेले आहेत टॉप एंड वेरियंट्समध्ये. आपल्याला शार्क फिन अँटीना दिलेला आहे. ग्राउंड क्लिअरन्स पण याचा चांगला आहे. ग्राउंड क्लिअरन्स टेक्नॉलॉजी वाईज जर बोलायचं झालं तर निओ ड्राईव्ह दिलेलं आहे आपल्याला, जे खूप कमी कंपनीजमध्ये येतं.
कलर?
कलर वाईज आपल्याला हा जो आहे हा स्पोर्टिंग रेड कलर आहे. याच्यामध्ये आपल्याला एक याचा जो एक फक्त जो टायसरमध्ये येतो तो ऑरेंज कलर पण आहे, याच्यामध्ये सिल्वर कलर येतो. फाईव्ह कलर ऑप्शन्स आहे टोटल याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला रेडचं ऑप्शन आहे, ऑरेंज आहे, व्हाईट आहे, त्याच्यानंतर आपल्याला सिल्वर कलरचं ऑप्शन आहे.